palghar जिल्ह्यामध्ये भाजपला नाचक्की सहन करावी लागली. palgharsadhu हत्याकांड प्रकरणामध्ये भाजपनं ज्या काशीनाथ चौधरींवरती आरोप केले त्यांनाच पक्षामध्ये स्थान दिलं होतं. मात्र टीकेची झोड उठताच अवघ्या 24 तासात पक्षप्रवेशाला स्थगिती देण्याची नामुष्की भाजपवर ओढवली. बघूयात.
काशीनाथजी चौधरी यांचा जो प्रवेश palgharमध्ये स्थानिक पातळीवर झाला होता त्याला स्थगिती देण्याचा निर्णय भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष माननीय रवींद्र चव्हाणजी यांनी घेतलेला आहे.
धर्म नावाची गोष्ट ही भाजपसाठी श्रद्धेचा आणि आस्थेचा विषय नाही. धर्म नावाची गोष्ट भाजपसाठी राजकीय मार्केटिंग फंडा आहे.
भाजपानं प्रवेश देऊन पावन केलेले हे आहेत शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे माजी तालुकाध्यक्ष काशीनाथ चौधरी. palgharsadhu हत्याकांड प्रकरणात भाजपानं याच काशीनाथ चौधरींवर गंभीर आरोप केले होते. काशीनाथ चौधरींना प्रवेश दिल्यानं भाजपावर विरोधकांकडून टीकेची झोड उठवण्यात आली. त्यामुळे अवघ्या 24 तासांत पक्षप्रवेशाला स्थगिती देण्याची नामुष्की भाजपावर ओढवली.
काशीनाथजी चौधरी यांचा जो प्रवेश palgharमध्ये स्थानिक पातळीवर झाला होता त्याला स्थगिती देण्याचा निर्णय भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष माननीय रवींद्र चव्हाणजी यांनी घेतलेला आहे. याबद्दलचं पत्र भारतीय जनता पार्टीचे palgharचे जिल्हाध्यक्ष भरतजी राजपूत यांना देखील पाठवण्यात आलेलं आहे.
धर्म नावाची गोष्ट ही भाजपसाठी श्रद्धेचा आणि आस्थेचा विषय नाही. धर्म नावाची गोष्ट भाजपसाठी राजकीय मार्केटिंग फंडा आहे. भाजपकडे कुठलंही इथिकल पॉलिटिक्स नाहीये. भाजप हा कमालीचा दांभिक पक्ष आहे. जर काल टीका झाल्या नसत्या तर भाजपने आज त्याला पदरी पडलं आणि पवित्र झालं असं पवित्र करून घेतलं असतं.
एप्रिल 2020 मध्ये palghar जिल्ह्यातील गड चिंचले गावात 2 साधू आणि त्यांच्या चालकाची जमावानं हत्या केली होती. या प्रकरणात काशीनाथ चौधरी मुख्य सूत्रधार असल्याचा आरोप भाजपानं केला होता. मविआचं सरकार असताना ही घटना घडल्यानं तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंवर भाजपा नेते तुटून पडले होते. राष्ट्रवादीचे स्थानिक नेते काशीनाथ चौधरी हेच या हत्याकांडाचे मुख्य सूत्रधार असल्याचा आरोप भाजपकडून केला गेला. 16 एप्रिल 2020 मध्ये 3 साधू गुजरातकडे चालले होते. संबंधित 3 साधूंची चोर समजून गड चिंचले इथं जमावाकडून निर्घृण हत्या करण्यात आली. या घटनेवेळी राष्ट्रवादीचे स्थानिक नेते काशीनाथ चौधरी उपस्थित होते. काशीनाथ चौधरी हेच या हत्याकांडाचे मुख्य सूत्रधार असल्याचा भाजपाकडून आरोप आहे. palgharsadhu हत्याकांड प्रकरणात 200 पेक्षा अधिक जणांना अटक करण्यात आली होती. काशीनाथ चौधरी यांचा कोणताही सहभाग यात नसल्याचं पोलीस तपासात उघड झालं. चार्जशीटमध्येही आरोपी म्हणून काशीनाथ चौधरी यांचं नाव नाही.
भारतीय जनता पक्ष हा एक सुसंस्कृत पक्ष होता. जुने त्यांचे सगळे जे सिनियर लोक आहेत, मग अटलजींपासून प्रमोद महाजन साहेबांपर्यंत असेल, अरुण जेटली, सुषमा स्वराजजींपर्यंत असेल, अशा गोष्टी कधीही भारतीय जनता पक्षात झालेल्या नाही. पण आता मला आश्चर्य वाटतंय की महाविकास आघाडीच्या काळात मग काशीनाथ भाऊंवर जे आरोप केले ते खोटे होते का? हे मान्य करतं का भारतीय जनता पक्ष? याचं उत्तर भारतीय जनता पक्षाला द्यावं लागेल.
हा जो काही निर्णय या ठिकाणी झालेला आहे तो लोकल स्तरावर घेतलेला आहे. एकतर हे जे आरोप लावतायत, कालपर्यंत त्यांच्यासोबत होते तर त्यांनी आरोप लावले नाहीत, तोपर्यंत ते चांगले होते. आज आमच्याकडे आले तर ते वाईट झाले. पण आपल्याला माहिती आहे की याचं पूर्ण इन्व्हेस्टिगेशन झालेलं आहे आणि इन्व्हेस्टिगेशनमध्ये काय काय समोर आलेलं आहे ते देखील आपण बघितलेलं आहे. त्यामुळे मला स्थानिक लोकांनी सांगितलं की त्या सगळ्या गोष्टींचा त्या ठिकाणी आम्ही इन्फॉर्मेशन घेऊन त्याची माहिती घेऊनच हा निर्णय घेतलेला आहे.
काशीनाथ चौधरी हे शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे माजी तालुकाध्यक्ष आहेत. भाजप खासदार हेमंत सावरा आणि भाजपचे palghar जिल्हाध्यक्ष भरत राजपूत यांच्या उपस्थितीत चौधरी यांचा पक्षप्रवेश झाला होता. मात्र palgharsadhu हत्याकांड प्रकरणाची संवेदनशीलता लक्षात घेता भाजपाला काशीनाथ चौधरींची हकालपट्टी करावी लागली.
भारतीय जनता पार्टीचे हिंदुत्व बाजारू हिंदुत्व, स्वार्थाचं हिंदुत्व, स्वतःच्या हिताचं हिंदुत्व आणि मताच्या राजकारणाचं हिंदुत्व, अशा पद्धतीनं मला वाटतं palgharच्या घटनेचं जे आहे, जे आरोपी आहे त्यांनाच भारतीय जनता पार्टी जर क्लीन चिट देत असेल, सोबत घेत असेल, तर मला असं वाटतं असं बाजारू हिंदुत्व त्यांना लखलाव.
ना विचारधारा ना स्वयं चलने की धारा. माननीय आमचे प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी स्थगिती दिली आहे किंवा माननीय देवेंद्रजींनी भूमिका मांडली आहे, त्यापेक्षा वेगळं मी मत मांडावं असं काही नाही.
याआधी भाजपानं Nashik मधील नेते सुधाकर बडगुजरांवर दाऊदच्या हस्तकाशी संबंध असल्याचा आरोप करत SIT चौकशी लावली होती. मात्र त्याच बडगुजरांना भाजपानं पक्षात घेत पावन करून घेतलं. काशीनाथ चौधरी प्रकरणातही भाजपानं तेच करण्याचा प्रयत्न केला. मात्र खुद्द भाजप कार्यकर्त्यांसह विरोधकांनी हा डाव उधळून लावला. जितेंद्र पाटील, pudhari news, palghar.